नमस्कार, मी प्राध्यापक परशुराम फड सर, the अधिकारी फाउंडेशन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, पुणे. आज मी आपल्या सर्वांना एक कळकळीचं आव्हान आणि विनंती करतोय की आज महाराष्ट्रामध्ये सध्या पावसामुळे सगळीकडे हाहाकार माजलेला आहे आणि अतिशय बिकट परिस्थिती मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाने खूप काही धुमाकूळ घातलेला आहे. यामुळे या भागातील आणि मराठवाड्यातील बीड असेल, जालना असेल किंवा परभणी, लातूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसामुळे अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आज आपल्या सगळ्या जगाचा पोशिंदा जो शेतकरी किंवा शेतमजूर आहे तो इतका हवालदिल आहे. अतिशय बिकट परिस्थिती मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आहे की अगदी घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. आज सध्या आपण पाहिलं तर दिवाळी आणि दसरा या सणांच्या तोंडावर जे स्वप्नामध्ये सुद्धा विचार केला नसेल की शेतकऱ्याला जे काही कष्टाचं फळ मिळालं पाहिजे होतं ते तर त्या ठिकाणी गेलंच, परंतु जे काही कर्जाचा डोंगर आहे या सर्वच बिकट परिस्थितीमध्ये तो हवालदिल झालेला असून त्यांचं सुद्धा धीर सुटत आहे. तर अशा वेळेला आपण सर्वांची एक जबाबदारी म्हणून आपण सर्वांनी या शेतकरी वर्गाच्या, शेतमजूर वर्गाच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व त्या ठिकाणी जनतेने सरकारने तर मदत करावीच करावी, कारण तिथं सरकारची जबाबदारी आहे, परंतु सरकारची ही तुटपुंजी मदत शेतकऱ्याला त्याचं कुठेही नुकसान त्या ठिकाणी भरून काढू शकणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांनी मिळून जे जमेल, जशा पद्धतीने जमेल, कुणाला पैशा स्वरूपात जमेल, आर्थिक स्वरूपात जमेल, कुणाला काही धान्य स्वरूपात जमेल, कपडे असतील, शिक्ष मुलांचे शैक्षणिक साहित्य असेल, या कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जसं जमेल तशी मदत प्रत्येकानं करावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि नक्कीच हा जगाचा पोशिंदा आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी या शेतकऱ्याच्या कष्टातून जे काही धान्य मिळतं आणि त्याच्यावर आपल्या सगळ्यांचा उदरनिर्वाह भागतो. अशा बिकट परिस्थितीमध्ये जर हा मदतीचा हात आपण पुढे केला तर नक्कीच हे ऋण फेडण्याची एक संधी आपल्याला उपलब्ध आहे असं समजून ज्यांच्याकडे जशी अवेलेबिलिटी असेल, जे काही असेल ते त्या ठिकाणी मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये गरजूवंतांना त्या ठिकाणी देण्याचं काम आपण सर्वांनी करावं अशी मी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. आणि नक्कीच त्या ठिकाणी या परिस्थितीमध्ये, या कठीण परिस्थितीमध्ये सर्वजण एकत्रपणे त्या ठिकाणी आपण शेतकऱ्याच्या पाठीशी राहू असं सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.